आपली भाजी. हे बघा, आले आले आपल्याला जवळच एक भाजी मिळाली, जिला आमच्या इकडे भारगी म्हणतात, भारग्या म्हणतात, भारंगीची भाजी. याच्याने डोळ्यात पडलेलं फूल असतं ना, ते पूर्णपणे बरं होतं. मित्रांनो, आपल्याला आता दुसरी भाजी मिळाली, ती म्हणजे ही ढोंबळ्याची भाजी. असा निसर्ग कुठे बघायला मिळेल मित्रांनो, आपल्या कोकणातच. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. तर मित्रांनो, आज संडेचा माझा सुट्टीचा दिवस आहे आणि आज जरा घरी माई म्हटली की भाजी वगैरे आणूया, काहीतरी भाजी आणा. तर भाजी आणण्यासाठी आम्ही कोकणातली माणसं बाजारपेठेत नाही जात, जंगलामध्ये जातो. तर आज मित्रांनो आपण जंगलामधले काही भाज्या आहेत ना, त्या काढण्यासाठी आपण चाललो आहे. तर त्याचाच आपण व्हिडिओ पण बनवूया म्हटलं. आपण जाऊया जंगलामध्ये आणि किती प्रकारच्या भाज्या मिळत आहेत, कोणकोणत्या भाज्या मिळतात ना, त्या तुम्हाला पूर्ण दाखवतो. हा व्हिडिओ खूप आणि खूप इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला.
रानातील भाज्या काढण्यासाठी जंगलातून आम्ही वाट काढत काढत चाललो होतो. आप्पा जंगलाची वाट मोकळी करत होते, जेणेकरून नंतर येणाऱ्या लोकांना देखील वाट मोकळी मिळेल. वाट काढत काढत आम्ही जंगलामध्ये जातच होतो की आप्पांनी डोळ्यामध्ये फूल पडणे या आजारावरती जंगलातील एक जालीम उपाय दाखवला. असं मानलं जातं की या औषधामध्ये मोतीबिंदू बरं करण्याची देखील ताकद आहे.
हां.
तर मित्रांनो, आपण आता रानामध्ये चाललो होतो भाज्या काढण्यासाठी, पण जाता जाता ना आपल्याला एक अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं औषध बघायला मिळालं आहे. बरेचदा काय होतं, आपल्या डोळ्यामध्ये कचरा जाऊन किंवा डोळ्याला काहीतरी इजावून ना डोळ्यामध्ये फूल पडतं किंवा मोतीबिंदूची पहिली स्टेजला फूल पडतं, असंच आपण आहे ना.
होय.
हां, मोतीबिंदूची पहिली स्टेज असते त्याच्यामध्ये ना पांढरा पांढरा आपला डोळा होतो, ज्याला फूल पडणे असं म्हणतात. तर त्याच्यावरती आपण बरेचसे उपाय करतो, डॉक्टरकडे जातो वगैरे, पण कोकणामध्ये त्याच्यावरती एक रामबाण औषध आहे की जे कोकणातल्या माणसाला बरेच जणांना माहीत असतं, ते म्हणजे हे आहे. ही एक अशी वेल येते, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही एक वेल आहे की ज्याच्यावरती अशी दोन दोन पानं येतात, तुम्हाला दिसत असतील ना. हे बघा, अशी दोन दोन पानं येतात, अशी बारीक पानं असतात त्याची, आणि अशी लांब वेल असते. ही लांब वेल असते ना, हिला तोडायची, ही तोडलीत ना की हिची साल काढायची पूर्णपणे. साल काढून झाली की ती तिला असा गोल कानामध्ये बांधायची, किंवा जर तुम्ही चष्मा घालत असाल ना तर चष्म्याला चष्म्याच्या काडीला कांडीला बांधून ठेवायची ही.
चष्म्याच्या दांडीला बांधायची.
म्हणजे याची साल काढून ना याचं जे आतमधलं जे खोड आहे ना, लाकूड असतं, ते फक्त तुकडे तुकडे बनवायचे, त्याला बांधायचे आपल्या चष्म्याला वगैरे, किंवा कानामध्ये बांधली तरी पण चालते.
हं. ते दुमडवून तुकडे बनवायच्या. हं.
याच्याने डोळ्यात पडलेलं फूल असतं ना, ते पूर्णपणे बरं होतं. आणि हे कसं माहिती आहे काय, अनुभवी माणूस असतो ना त्याला हे औषध माहीत असतं, ते तुम्हाला काढून देऊ शकतात.
झाड हं.
कोकणात आलात तर तुम्हाला बऱ्याच जणांना हे औषध माहीत असतं. जर माहीत असेल तरच याचा वापर करा.
असं दिसणारी बरीचशी झाडं असू शकतात.
पण ह्या झाडाला दोनच.
अशी अशा पानांची वे वेली भरपूर असतात, पण ह्याच्यामध्ये खासियत काय, ह्याला दोन पानं असतात. हे बघा, दोनच पानं आहेत. हां, हे अशी दोन पानावालं असतं ना, हे औषधी झाड आहे. तर फूल पडण्यावरती औषध आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. चला तर मित्रांनो, फायनली आपण डोंगर चढून वरती आलो आहे. आता पूर्ण मैदान लागले मागे. हे बघा, मी छत्री बंद करतो. हे बघा, पूर्ण मागे मैदान आहे. डोंगराच्या एकदम टेकडीवरती आलो आहे आपण आता. आता बघूया भाज्या आपल्याला किती मिळतात त्या. चला तर बघा किती निसर्ग सौंदर्य आहे कोकणात आपल्या. मित्रांनो हे बघा, आले आले आपल्याला जवळच एक भाजी मिळाली, जिला आमच्या इकडे भारगी म्हणतात, भारग्या म्हणतात, पण ॲक्च्युली तिचं नाव काय भारंगी आहे ना आप्पा?
हो.
हां, हे बघा, ही भारंगीची भाजी पहिलीच आपल्याला मिळाली. हे बघा, ही अशी पानं असतात आणि हे फक्त कोवळ्या कोवळ्या खातात ना. ही पण आहे ना.
हे कोणीतरी काढून नेले आहेत,
हां, हे बघा, काढून नेलेले आहेत कोणतरी. देठ बघा तुटलेले आहेत.
भरपूर काढून नेले एकत्र.
हे बघा, अशी झाडं असतात रानामध्ये, त्याच्यात ती भाजी मिळते. फक्त कोवळीच. आता ही बघा, इथं जून आहेत ना झा त्याची पानं, ती खात नाही आपण, फक्त कोवळी आप्पांनी काढून घेतली.
रानात गेल्या गेल्या आम्हाला भारंगीची भाजी सापडली. भारंगीची भाजी चवीला थोडी कडू असते, पण तरी देखील औषधी उपयोग असल्यामुळे ही भाजी नक्की खावी. भारंगीच्या भाजीचे फायदे म्हणजे याने डोकेदुखी दूर होते, तसेच त्वचेच्या आजारांवरती देखील ही गुणकारी भाजी आहे. जर कुणाला ताप वगैरे येत असेल तर त्याला ही भाजी नक्की खायला द्यावी, ज्याने त्याचा ताप देखील कमी होतो. असे अनेक फायदे असल्यामुळे ही भाजी नक्की खावी.
काय पण ही कवळी आहेत की जुने आहेत की बघा.
वरचा मी तोडतो का
हम्म, तोडा. आहेत ना कोवळी? हम्म, एकच भेटलं तेवढं.
एकच.
बघा आतमध्ये जाऊन आप्पा काढतायत, भेटली त्यांना कुठं नजर त्यांची एकदम तीक्ष्ण आहे. भेटली. थोडे थोडे करून झाले तशी भर आपल्याला आप्पा. इथे दिसते आप्पा, ही बघा, इथे पण आहे बघा, इथे पण आहे. ही काढा, ही बघा, ही पानं आणि ती पानं कोवळी आहेत ना ही. टाका. मित्रांनो, आपल्याला आता दुसरी भाजी मिळाली, ती म्हणजे ही
डोंबळा बोलतात त्याला, फोडशीची भाजी पण म्हणतात.
ढोंबळ्याची भाजी, फोडशीची, ढोंबळ्याची आणि फोडशीची. हे बघा, ही अशी कांद्याच्या पाती असतात ना, तशा पाती आहेत.
मुळात सेम कांदा असतो, कांद्यासारखा.
सेम, हां, चव पण सेमच असते ना, कांद्यासारखीच एकदम. हे बघा, बरेच जण याला फोडशीची भाजी पण म्हणतात.
काढण्याचे प्रकार.
हे बघा, आणि हे पातळ पातळ हे करतं ना, हा बघा कांदाच आहे, कांदाच आहे आपा सेम.
हे कांदा असतो खाली असं. होय, कांदाच असतो.
अच्छा, मग त्याला ढोमळा म्हणतात काय?
हं. टाकून कांदा टाकायचा.
कांदा कांदा टाकून देतात, कांद्याची नाही करत, फक्त ह्याची,
नाही, वरती पानं.
फक्त वरची पानं तोडायची. कांदाच आहे सेम मित्रांनो, अगदी कांद्यासारखीच आहे सगळं.
हम्म.
हे बघा कांदाच आहे खाली, म्हणजे रानटी एक कांदाच एक प्रकारचा ॲक्च्युली.
ढोमळा म्हणजेच फोडशीची भाजी ही एक आयुर्वेदिक भाजी आहे. पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला खोकला कफ होत असेल तर त्याला कमी करण्याचं काम ही भाजी करते. तसेच ॲनोरेक्सियासारखा आजार म्हणजेच भूक मंदावण्याच्या आजारावर देखील ही गुणकारी औषधी आहे.
सेम भाजी तशीच करायची ना, कांद्याची जशी करतो तशी.
हो, तशीच करायची.
हम्म.
त्याच्यात मुगडाळ टाकू शकतो, कोलिम टाकून पण करतात.
हम्म.
तशा दोन काही तशा दोन्ही प्रकार.
कोलिम म्हणजे जवळा मित्रांनो, कोलिम आमच्या इकडे कोलिम म्हणतात. हे बघा माझ्या मागचा जो एरिया आहे ना, हा उंचवटा जेवढा दिसतोय ह्या फक्त उंचवट्यावरतीच ढोंबळ्याची आहे. आता इकडे बघितलं तर इकडे कुठेच नाही आहे, फक्त तेवढ्याच भागात आहे भाजी. भरपूर भाजी आहे, किती पण वेळा आलात आणि काढल्यात ना तरी पण संपणारच नाही तेवढी भाजी आहे इथे. आपल्याला कधी मूड आला तर मी परत एकदा येईन इथे भाजी काढायला. हे बघा जिथे पण टेकड्या आहेत ना, टेकड्या झाल्यात. हे बघा आप्पा इथे टेकडी आहे ना, इथे पण झाल्यात. कवळी आहे, कवळी एकदम. हां, उंचावट्याचा भाग आहे ना तिथेच फक्त होतो वाटतं की नाही.
कसं ते कांदे बिंदे सुरक्षित असतात ना, ते ज्यावेळेस शेती करायची ना नाचणी ते फेकून टाकायचे ना वर, तिथं ते कांदे राहिलेले सुरक्षित.
हे बघा, हां मित्रांनो हे बघा, आता हे इथे दिसत असतील, हे असे मैदान दिसत ना, त्याला असे बांध दिसतात का, त्याचं कारण इकडे नाचणी पहिले करायचे आप्पा, आपण पण करायचो ना.
हो,
हां, तर पहिले इथे नाचणी करायचो ना, त्या नाचणी करण्याच्या ह्याच्यामध्ये जे मध्ये मध्ये मिळायचे ह्याचे कांदे मगाशी दाखवले तसे, ते कांदे उपटून इकडे टाकलेले असायचे उंचवट्यावरती, ते आता तिथेच म्हणजे जिवंत आहेत, म्हणून तर हे उंचवट्यावरतीच फक्त बघायला मिळत आहेत.
त्याला अपायकारक असतो म्हणतात, म्हणून खात नाही.
हा पचायला चांगला म्हणजे हे असतो काय, जड असतो वाटतं, म्हणून तर खात नाहीत त्याला.
हा हा, जड असतो, खात नाही.
हे बघा मित्रांनो एवढी भाजी मिळाली आपल्याला, बस होईल मला वाटते. पिशवीत ठेवा, हम्म, हे पण ठेवा.
तरी गेल्यावर निवडून घेता येईल.
भरपूर. हो, थोडे थोडे पिंक पिवळी पण पानं भेटलीत ना, काढायला पाहिजेत ते. एवढ्यातच पिशवी भरली की काय?
नाही, भरपूर भरलेलं आहे.
हां आहे ना, हां ठीक आहे. हे बघा मित्रांनो, अळंबी, हे अळंबी तुटतायत आप्पा, तुटतायत.
हा? असू दे, तर येतील तेवढे घेऊया.
एवढी अळंबी भेटलीत आपल्याला. पिशवीतच टाकू.
होय, टाक. काढून ना टाकू. हो, काय बोलतो बोलतो ना.
हे कीड लागले,
ते टाकते. उलट फिरून जायचं, सफेद राहिला असं तिकडे घ्यायचं.
हे जरा हटवा, इथे आहेत दोन.
जायचं तिथं. चांगले.
दोन अजून मिळाली ना, असतील इथे मला वाटते.
हम्म.
जाळी जरा हलवलीत ना. थांबा थांबा, छत्री घेऊ दे बाजूला. भेटली अजून आपल्याला अळंबी, ते तर काढतोय आपण.
हम्म. तर धर.
चला ठेवा.
पाऊस येणार याचे आसार दिसायला लागले म्हणून आम्ही घराकडे परत निघालो. पण जाताना अतिशय नयनरम्य असे निसर्गाचे दृश्य पाहायला मिळाले. निळं आकाश, हिरवीगार वनराई आणि सुंदर धुके, अतिशय सुंदर असं ते दृश्य होतं. हे नैसर्गिक सौंदर्य पाहता पाहता वेळ कशी निघून गेली कळलंच नाही.
सुंदर वातावरण झालंय. असा निसर्ग कुठे बघायला मिळेल मित्रांनो? आपल्या कोकणातच. अतिशय सुंदर, मस्त. चल. हे बघा, दोनच भाज्या आपल्याला काढायला मिळाल्या आणि अळंबी. बाकीच्या पण आपण काढू नंतर, दाखवू कधीतरी. पण ह्या आहेत वारंगीची भाजी. ओत ओत पूर्ण.
हे कुठं आंबे ते वेगळं करू दे.
हम्म. अळंबी काढ बघतो वेगळी.
तुटली ती.
तुटली ना.
हम्म.
अशा दोन भाज्या आपण आणल्या.
भारंगी.
आणि ते बघा मशरूम पण आहेत. तर मित्रांनो, काल आपण भाजी काढली, दोन भाज्या काढल्या आणि बाकीच्या भाज्या काल का नाही काढल्या, कारण काय संध्याकाळी पाऊस खूप जास्त होता. तर आज सकाळी आपण भाज्याच काढण्यासाठी आलोय. पूर्ण चिलर पार्टी आहे. हाय करा रे.
आणि आप्पा चालले आहेत मागे, बघा आप्पा आहेत. तर आपण जाऊया आता आपल्या शेतावरती जातोय की जिथे मोस्टली टाकळ्याची भाजी बघूया, कवळ्याची भाजी मिळाली तर, आणि अजून एक कुठली भाजी मिळते का ती बघूया आणि त्या भाज्या काढूया आणि तुम्हाला पण दाखवतो. चला, हे काय काढायला चाललो आपण?
भाजी
कसली भाजी?
टाकला टाकला आणि
हां, आणि शेपू, शेपूची भाजी भेटते इकडे. मग व्हिडिओ बघणाऱ्यांनी काय करायला पाहिजे?
लाईक
आणि शेअर आणि सबस्क्राईब नाही करायचं? सबस्क्राईब करायचं ना? हां चालेल, सबस्क्राईब करा. तिसरी भाजी आपली टाकळ्याची ना,
हम्म.
भरपूर आहे इकडे तशी. हे बघा मस्त. मला हीच फेवरेट भाजी, माझी फेवरेट भाजी हीच आहे. ए चल टाकळ्याची भाजी काढायची.
चलो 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 चलो.
आपा ही पण खातात ना भाजी, ही वाली? ही लाल माठ आहे काय?
लाल माठ.
कुरडू म्हणतात.
हा मग ती पण काढूया आपण. हे कवळी कवळी काढायची आहे काय? हे बघ, हे वरचे वरचे असतात ना बारीक बारीक वरचे असतात ना खळे, तेच काढायचे.
मग ते तिथेच काढायचं, वरचे दोन आहेत ना तिथे.
दाखवा त्यांना. हे बघा आपली भाजी.
मी त्यांना नाही कळणार तिथं.
मित्रांनो भाजी काढतोय पण पाऊस आलाय, भरपूर पाऊस आलाय जोरात. काय रे छत्र्या बित्र्या आणल्यात? मला छत्री नाही आणली तुम्ही.
रेनकोट आहे.
चला काढूया, चला.
चलो चलो चलो.
आप्पा बघा तिकडे काढतायत.
खाली घेतली की तुटत नाही,
हा खाली थोडे कडकडीत लागतात त्याचे देठ.
चिवट असते.
हे आपल्या इकडे बरं आहे ना, पावसाळ्याला की आपल्या घराच्या जवळ एकदम भाज्या. ह्या ही ह्याचा काय फायदा आहे काय टाकळ्याच्या भाजीचा?
स्वच्छ. टाकळ्याची भाजी पचनक्रियेला खूप चांगली.
हा काय पचनक्रियेला चांगली,
हा, पचनक्रियेला चांगली. म्हणजे मुलं, लहान मुलांनी खावी, मोठ्यांनी खावी, त्रास नाही कसलाच.
काय त्रास नाही. हे बघा मित्रांनो, भरपूर आपण भाजी टाकळ्याची काढली आणि आता आप्पा कुरडूची भाजी काढतायत. कुरडूच ना आप्पा? हे बघा सेम काय ते हि हिरवा माठ असतो तशाच पद्धतीचे एकदम, म्हणजे दिसायला पण आणि चवीला पण तशीच असते ना.
कवळा कोरडू यापैकी. चवीला छान असते.
ही कुरडूची भाजी बघून तर अशी ह्याच्यासारखी वाटते, हिरवा माठ अगदी. हे घे रे, ही बघा एकदम कोवळी आहे. आप्पा कोणीतरी काढून दिले वाटतं.
कोणतरी येऊन काढून गेली.
मित्रांनो आमचं शेत आहे बघा, हे आपलं शेत आहे. आणि हे बघा शेताच्या जवळच अगदी मला बघायला मिळते काय बघा, हे बघा इकडे नदी आहे जवळच एकदम. मित्रांनो हे बघा तिसरी भाजी हीच ना,
हा,
कवळा. हे बघा
तिला जास्त वेळ जातो काढायला.
काढायला जास्त वेळ जाणार आता, छोट थोडी थोडीशी काढायची ना.
लहान आहे ना ती, अजून वाढायची.
ही भाजी मित्रांनो ना अशी थोडी कशी माहिती आहे काय, भेंडीच्या भाजीसारखी गिळगिळीत होते एकदम, पण टेस्टी असते एकदम चवीला. मला तर खूप आवडते ही. आणि टाकळ्याची भाजी माझी फेवरेट भाजी आहे एकदम. टाक त्याच्यात. हे बघा
इथं पण आहे.
इथले आपण काढले वाटतं, हे एरियातच जास्त आहे मला वाटते. हे बघा आप्पा इकडे आहे, इथे भरपूर आहे. हो भरपूर आहे ते. हे बघा मित्रांनो फायनली भाज्या घरी आणल्यात. ही भाजी जरा कमी भेटली ना, पण हे दोन एकत्र करतात त्याच्यामुळे भाजी काय कमी नाही, ती भरपूर आहे. आणि ही काय वेगळी करणार. तर ह्या तीन भाज्या आणि आपण परवा पण किती दाखवल्या, तीनच दाखवल्या ना, हां त्या तीन भाज्या. तर मित्रांनो फायनली आपण घरी आलो आहे. खूप धमाल झालं, गरमी जरा जास्त होते पाऊस जरा कमी आल्यामुळे. तर आपल्याला आता बऱ्याच भाज्या आपण बघितल्या आहेत, जवळजवळ पाच सहा आपण भाज्या आपण काढलेल्या आहेत. तर तुम्ही तुम्ही यातल्या कोणत्या कोणत्या भाज्या खाल्ल्या आहेत ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.